आपल्या देशात विशेषतः तरुणांमध्ये अंमली पदार्थांचे सेवन खूप वाढत आहे आणि ही चिंतेची बाब आहे. आम्ही वचन देतो की आम्ही अंमली पदार्थांचे सेवन रोखण्यासाठी सहकार्य करू. आम्ही वचन देतो की आम्ही कोणत्याही हेतूसाठी कोणत्याही प्रकारे हानिकारक किंवा बेकायदेशीर पदार्थांचे सेवन करणार नाही. आम्ही प्रत्येक व्यक्ती.
सतरा जुलै रोजी आषाढी एकादशीच्या निमित्ताने शिक्षण संचालित शिक्षण संस्थेचे स्वामी विवेकानंद विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय वाडा, तालुका वाडा, जिल्हा पालघर, समाज कल्याण विभाग, पंचायत समिती वाडा शिक्षण विभाग आणि नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने पालघर जिल्हा परिषदेचे शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी संगीता भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली स्वामी विवेकानंद विद्या मंदिर वाडा येथे व्यसनमुक्ती दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे शिक्षक संचलित शिक्षण संस्थेचे सरचिटणीस विशाल कुलकर्णी, कोषाध्यक्ष जगदीश चित्ते, स्वामी विवेकानंद विद्या मंदिरचे मुख्याध्यापक एस जी महाजन, स्वामी विवेकानंद कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य पाडवी, समाज कल्याण विभागाचे प्रतिनिधी, नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्याचे पालघर जिल्हा समन्वयक मिलिंद पाटील उपस्थित होते. नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्याचे पालघरचे जिल्हा संघटक मिलिंद पाटील यांनी जीवनाला हो म्हणा, अंमली पदार्थांना नाही म्हणा, अंमली पदार्थाच्या विरोधात वातावरण निर्मिती करत व्यसन सोडा माणसे जोडा, तसेच आम्ही कोणतेही व्यसन करीत नाहीत, तुम्हीही करू नका असे आवाहन उपस्थितांना केले. स्वामी विवेकानंद विद्या मंदिरचे मुख्याध्यापक महाजन यांनी सांगितले की युवकांना अंमली पदार्थ विरोधी मानसिकता निर्माण करणे, युवकांनी व्यसन केल्यास त्याचा परिणाम आरोग्यासह शिक्षणावरही होत आहे. माणसास शारीरिक, मानसिक आणि सामाजिक दुष्परिणामांना तोंड द्यावे लागते. व्यसनाच्या चक्रव्यूहातून तरुण पिढीला बाहेर काढून त्याला निर्व्यसनी बनवणे निर्व्यसनी बनवणे हा उद्देश आहे. यावेळची थीम पुरावा स्पष्ट आहे, प्रतिबंधात गुंतवणूक करा अशी आहे. यावेळी स्वामी विवेकानंद विद्या मंदिरचे उपमुख्याध्यापिका अर्चना सूर्यवंशी, पर्यवेक्षिका सुमन सूर्यवंशी, जितेंद्र जुलालसिंग पाटील, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. नशाबंदी मंडळाचे मिलिंद पाटील यांनी सांगितले की पालघर जिल्ह्यातील आठ तालुक्यात आषाढी एकादशीच्या निमित्ताने व्यसनमुक्तीची दिंडी, पोस्टर प्रदर्शन, पत्रक वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात अंमली पदार्थ विरोधी शपथ घेऊन करण्यात आली.